तर मित्रांनो, आज आदिवासी वाडीवरती जाऊया आपण गणपती बघायला. 1.5 दिवसात इथे ह्या पाण्यामध्ये वाहवलेले आहेत, ते बघा दिसत आहेत थोडे थोडे. आणि आता आपण जाऊया आदिवासी वाडीवरती पंदेरीच्या. चला, वाडीवरती आलेलो आहोत आपण, आता जाऊया गणपती बघायला. हा इकडे हंडीचा खांबला बघा केवढा मोठा लावला. हा बघा, हा गोविंद्यातला खांबा आहे हंडीचा, किती उंच आहे बघा तो. आणि झाड पण भरपूर आहे, पूर्ण झाड चुकून आणलेलं आहे वाटतं. तर आपण गणपती बघायला जाऊया आता.
निवृत्ती.
मित्रांनो, इकडे अशोकदाचा गणपती आहे वाडीवरती.
तरी बस.
तर मित्रांनो, इकडे आता गणपती बसलेले आहेत प्रत्येक घरात इकडे मेन मेन ठिकाणी गणपती बसलेले आहेत. इकडे ही आदिवासी वाडी आहे, टाकीजवळ आलेलो आहे मी पण इकडे.
काय टाकू का? काय चालेल.
वरती तो आंबवण आहे तिकडे समोर. तर मित्रांनो, तुम्ही हा इकडे बघू शकता डेकोरेशन गणपती बघा,
गणपती बारीक
बारीकसा गणपती. तर हा इकडे गणपती आहे.
सुशांत पवार.
हा बघा.
सुशांत पवार. सुशांत पवार. साहिल साहिल अशोक पवार.
आतमध्ये जाऊया गणपती भेटला.
असा गेल्या वर्षी तुमचा होता ना?
हो, दोन दोन.
तर मित्रांनो, इकडे पोपट आहे ते बघा.
पोपट. धर.
चला तर मित्रांनो, ह्या घरामध्ये जाऊया आपण गणपती बघायला. इकडे गणपती आहे आपला. भारी डेकोरेशन आहे बघा मित्रांनो. शंकर पार्वती आहे, मध्ये गणपती आहे.
मांडीवर बैलावर.
चला रे.
तर मित्रांनो, इकडं पंदेरी आदिवासीचा बाजा आहे, बाजा करते आता गणपतीच्या घरात. चला आता आतमध्ये जाऊया आपण.
तर मित्रांनो, इकडे गणपती आहे हा. तर मित्रांनो, बहुतेक जणांनी नवीन नवीन घरं बांधलेले आहेत. हा बघा, यावर्षी बांधलेलं आहे हा. तर इथं गणपती बसवलेला आहे. आपण जाऊया आतमध्ये. समोरच गणपती आहे आपला, बघू शकता तिकडे. तर मित्रांनो, हा इकडे आकाशचा गणपती आहे, आकाश. आकाशचा गणपती. चला तर ह्याच्या इथे जाऊया आपण गणपती बघायला. चला आतमध्ये जाऊया गणपती बघायला आपण. इकडे गणपती आहे, बघू शकता, विमानावरती आहे, विमानावरती गणपती आहे. तर मित्रांनो, गणपती बघून झालेले आहेत. आता आपण घरात जाऊया. आरती वगैरे करायची आहे, बाकी आहे आपल्या घरात पण. आता आपण जाऊया आरती करायला.